बरोबर ना?
मित्रांनो, दीदीने दिवाळीला आल्यापासून मला सांगितलं होतं की पप्पा मला सीताफळ आणा, पण मी दररोज बघत होतो, चांगले सीताफळ बाजारात मला दिसत नव्हते. पण आज हे सीताफळ बघा आपण, हे एकदम सुपर आणि छान मोठे सीताफळ आहेत, कलमी सीताफळ म्हणतात त्याला. ते आपण आणलेले आहेत आणि तिला माहीत नाही. बघूयात तिचं रिॲक्शन काय आहे. हे सीताफळ बघितल्यानंतर तिला काय वाटतं हे आपण बघूया. दररोज सीताफळ बघत होतो पण मिळत नव्हते, आज अचानक मला दिसले आणि आता आम्ही घरी आलोय, आदित्य आणि मी. आदित्यच्या हातात कॅमेरा आहे, तर तो पुढचं बोलेल.
मित्रांनो, अगदी आज वेगळं सरप्राईज आहे. रोज आपण बाजारात रुटीनमध्ये असतो, पण आज जरा आपण सरप्राईजच्या रुटीनमध्ये, तर बघूयात त्यांचे रिॲक्शन काय असणार आहे. ठीक आहे, आपण बोलत काय ना आता, ठीक आहे.
ओके, बोलू आपण त्यांना. आणि
तर मित्रांनो,
दीदीला माहीत नाही आहे, तर दीदीचं सरप्राईज नेमकं काय आहे सीताफळ बघितल्यानंतर ते आपण बघूया. कारण की
त्यांचे रिॲक्शन आपल्याला बघायला खूप मजा येणार आहे मित्रांनो.
तिने आतापर्यंत एवढे मोठे सीताफळ बघितलेले नाही आहेत. सर्वात अगोदर तर आदित्य शॉक झाला, पण आम्ही बाजारात त्याला शूट केलं नाही, आम्हाला लोक बघतील म्हणून. आदित्यने पण हे पहिल्यांदा बघितलेले सीताफळ, तनिष्क दादाने पण बघितलेले नाही आहेत आणि दीदीने तर मुळीच बघितलेले नाही आहेत, कारण दीदी घराच्या बाहेर अजूनपर्यंत कुठंच निघाली नाही.
खूप पहिल्यांदा बघितलंय.
दीदी डायरेक्ट इथून कॉलेजमध्ये गेलेली. मग मित्रांनो बघूयात, चला तर सरप्राईज स्टँड ते बघितल्यानंतर ती काय रिॲक्शन होते ते पुढे.
बघा त्यांचे रिॲक्शन, त्यांचं रिॲक्शन आता आपण बघूयात मित्रांनो. आपण आता घराच्या बाहेर उभो आहे, तिथे बोलतोय आपण, तर बोलूयात त्यांना. तर ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता बघूयात त्यांचं फायनल रिॲक्शन काय राहणार आहे आता. मम्मी,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो, आपण आलो घरी.
पहिले मम्मीला दाखवू दे मला रिॲक्शन बघू आपण ना, बोलू नको काही. हा सही. काय करतायत रे दीदी, काय करतायत
आले का? मी ते कोड करत होती माझ्या त्या प्रोजेक्टचा.
तू? काय करतोय भाऊ?
सकाळी जायची तयारी.
बर बरं ठीक आहे.
सकाळी जायचंय आता. काय आलं तुम्ही असं का उभे?
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई. मॉन्स्टर फ्रूट आहे ते.
कलमचे आहेत ते मोठे सीताफळ, मोठे सीताफळ आहेत.
एवढे मोठे
असे राहता.
हे बघ, मी अजूनपर्यंत एवढे मोठे सीताफळ बघितले नाहीत खरं मध्ये.
लाईफ मध्ये फर्स्ट टाइम बघतोय मी.
कलमी सीताफळ आहेत ते.
दाखव.
हे पण मी तुम्हाला 2-3 दिवसापूर्वीच बोलले की मला सीताफळ खायचे, पण ते एवढे मोठे.
मी रोज पाहत होतो,
ओ
हा
पण ते आज दिसले मला. रोज आम्ही चेक करत होतो, 2-3 दुकाने बघितले आम्ही,
वा,
बघतो सही की एवढे मोठे डायरेक्ट.
पण आता साईचं
दोघा
हा ना,
लक्ष
हातात मावत नाही ते.
मी तर पहिल्यांदाच बाबांना गेलो बघताच.
म्हणजे मी आतापर्यंत एवढे मोठे सीताफळ बघितले नाहीत.
कलमचे आहेत ते. साईचं लक्ष गेलं बघा म्हणे पप्पा हे सीताफळ केवढे येते.
अरे 3-4 सीताफळ मिळून एक आहे ते.
आम्ही ना गाडीवर नाश्ता येत होतो ना, आम्हाला ते एवढं मोठं दिसलं, पण पाहू बॉल बघा आपला सीताफळवाला फार सीताफळच भारी असे.
ओ
अच्छा, हमको सिखा रिया है।
बेस्ट.
मम्मी बघ केवढे मोठे सीताफळ आहे.
हा बेटा. हो ना, एकदम.
मम्मीने पाहिलं पाहिलं.
अरे साधारण साईजचं सीताफळ होतं ना आपल्याकडे.
मी बघितलं पण मी चुप बसून गेले.
तुम्ही एवढे शांत आहे तेव्हा तेव्हा सरप्राईज होता म्हणजे बापरे.
मी
मला वाटलं तुम्ही, मला माहिती मी हेडफोन लावलेले होते.
तुझे हेडफोन होते लावलेले त्याच्यामुळे
मी तुला आवाज देऊ तेव्हा पप्पांनी मला थांबून घेतलं
गजब.
एवढा मोठा आहे बघ तर सही.
होतं.
दोघा हातात मावत नाही ते. आपलं नॉर्मल घरात मागे कधी.
हे होते
लहान वाला आणलं होतं वाटतं.
हा हे इथून छोट आहे
बापरे, डिफरन्स.
हो बाई, कितला डिफरन्स आहे रे डायरेक्ट. बापरे, दिली डबल टिबलच्या मोठे रे.
ओ बाप, कंपॅरिझन नाही.
बघ ना.
फर्स्ट टाइम हा बघतोय.
तनू.
बेस्ट सीताफळ एकदम.
माझा चेहरा चेहरा एवढा असेल असते. आतापर्यंत बघितलं नाही असं सीताफळ. मला म्हणजे विश्वास नाही होत एवढं सीताफळ मी कधी बघितलं असेल नाही. पण तुम्ही कसं काय बाप्पा इतक्या दिवसानंतर
मी शोधत होतो ते पण.
एवढं मोठं.
हो, कलमचं सीताफळ आहे ते, एकदम गोड लागतं ते, म्हणजे
अहो बाबा वाटतं नानू वाटतंय.
हा पकू द्यावा लागेल पण आपल्याला त्याला ना थोडस 1-2 दिवस.
जास्त जास्त गोड पण नाही, असं एकदम. हो हो हो, थाळा येते, 2-3 दिवस ठेवावं लागेल, 2-1 दिवस ठेवावं लागेल त्याला.
हा आपण मध्ये ना
हां, कापडमध्ये लपटायचं त्याला. गोंट असेल ना एखादा, आपलं मठाचं गोंट येतं ना, मठाचं गोंट किंवा जाळ कापड किंवा जीन्स वगैरे असं.
महाग पण असेल पप्पा मग
ते महाग आणि स्वस्त कधीच विचारत नको जात जा बरं तू बेटा.
एका गोष्टी करते.
तुम्ही जे करतायत त्याच्यापेक्षा हे बघा मित्रांनो, तिचं लॅपटॉपवर चालूच असतं. मी तुम्हाला बोललो होतो ना, हे बघा, हे बूटचे तिचे हेडफोन आहेत, हे लॅपटॉप आहे, तिचं वर्क चालूच असतं. मागच्या ब्लॉगमध्ये मी आपल्याला बोललो की तिचं वर्क चालूच असतं. आणि हे सरप्राईज
किती वर्ष झाले याच्या झोपड्यामध्ये मी पण नाही बघितलंय सीताफळ. आणता पप्पा दरवर्षी, पण एवढा फर्स्ट टाइम आणलं.
हा
हेच शोधत होतो मी 2-3 दिवस झाले खूप.
का
घ्या.
म्हणजे साईज म्हणजे त्याची एकच बाईट असेल ना पप्पा, डायरेक्ट तोंडात मावून जाणार आहे.
ते फुटल्यानंतर आहे ना, हा जो भाग आहे ना, हे डोळे उघडलेले पाहिजे.
हा.
कुठलाही सीताफळ जर असलं बघा आता, हे डोळे उघडणे म्हणजे काय, हे जे सीताफळ आहे त्याचा हा जो हिरवा भाग आहे ना,
कोणते डोळे? दाखव.
हा हा हा, गॅप ना.
या दोन हिरव्या, हा जो गॅप आहे तो जेवढा मोकळा झाला, व्हाईटनेस आणि परिपक्व दिसतो तो बघा, एकदम फ्रेश दिसतो.
हा, मोकळा असला. हा हा हा
याला डोळे उघडणं म्हणतात. डोळे उघडले बा सीताफळचे, म्हणजे डोळे उघडले की मग त्याला पकायला टाकायचं लपटून आणि मग त्याच्यानंतर खायचं त्याला.
हा हा हा.
म्हणजे त्याच्यात पूर्ण पोषक तत्व पण येतात आणि खायला पण त्याला चव येते.
हम्म. Cheers.
तर मित्रांनो, आपण यांचं रिॲक्शन बघितलंच. आम्हाला एक्सपेक्टेशन नव्हते एवढं त्यांचं रिॲक्शन आलेलं आहे. बॉल तर मी घाबरलो होतो आधी, मी जेव्हा बघितलं तर सीताफळ दुकानावर, मग एवढं मोठं मी बघ घाबरलो.
घाबरला होता तू?
पप्पांना विचारलं मी, पण दीदी सीताफळ मागत होती, पण एवढा मोठा
तू तर काय, मी पण नाही बघितलं होतं एवढा मोठं. म्हणजे मी अजूनपर्यंत, हा पप्पा आणायच्या आधी पण ते ना एकदम छोटे छोटे असायचे, एवढे एवढे साईजचे, ते गोड
आम्ही बघून घाबरून गेलो एवढं मोठं. या साईजचे.
गावरानी गावरानी असायची.
पण लागायचे, गावरानी असायचे ना. हा, गावरानी असायचे ते. पण आता एवढं मोठं सीताफळ मी आतापर्यंत नाही बघितलेलं आहे.
फर्स्ट टाइम याची टेस्ट बघायला भेटेल एवढं मोठं फळ, सीताफळ कसं लागतं.
फर्स्ट टाइम. कारण नाही एवढं मोठं फळ मी बघितलं नाहीये.
कोणतं?
तर उद्या कॉलेज स्टार्ट झाला ना, त्यामुळे मला जावं लागेल.
त्याला
तनू आणि मी जाणार आहे. त्याच्यानंतर फक्त आदित्य आणि पप्पा राहणार आहे, तर ते डेली व्लॉग्स टाकत राहतील. आम्ही आल्यानंतर मग आम्ही पण जॉईन होऊ व्लॉग्ससाठी. तर thank you. एवढं मोठं फळ बघते मी, मला खूप भारी वाटतंय. कधी खाऊ असं वाटतंय मला डायरेक्ट.
खूप एक्साइटमेंट वाढते त्याला बघून खायची.
पण तरी त्याला 1-2 दिवस लागतील अजून. पप्पा म्हणतायत की थोडंसं कडक दिसतंय ते, त्याला नरम व्हावं लागेल. तर त्याच्यानंतर ते थोडंसं पकेल, त्यानंतर मग आपण खाऊयात.
जड पण खूप आहे मित्रांनो, बघू शकता आपण केवढे मोठे आहे
तिघ दोघं तिघ जण
त्याची
तिघ.
दोघं.
प्राइस किती आहे त्याचा काही पप्पा मला सांगणार नाही. आतापर्यंत पप्पांनी मला आतापर्यंत काही पण आणलेलं आहे, त्याची खरी प्राइस मला खूप लेट समजली, नाही नाही पण समजली, कारण पप्पा काही मला सांगत नाही. मग त्यामुळे मी पण विचारत नाही पप्पांना की, हा, त्यामुळे मी पण विचारत नाही पप्पांना की कितीची प्राइस आहे काय वगैरे.
प्राईज नाही विचारायची, कुठल्याच गोष्टीची प्राईज विचारायची नाही. जेव्हा जिस दिन
ते नंतर मला एक दोन दिवसानंतर मला बरोबर कळून जातं, मी पप्पांकडून बरोबर काढून घेते ते. पण त्या टायमाला पप्पा मला कधीच सांगणार नाही की ही प्राइस, ही वस्तू कितीची आहे असं. सो याची प्राइस पण मी काढून ठेवेल, मी चिंता नका करा.
तुमच्यापेक्षा जास्त नाही किंमत. जिस दिन आप कमाने लग जाओगे उस दिन आपको सब पता चल जाएगा, तब तक
जिस दिन हम कमाने लगेंगे हम भी आपको प्राइस नहीं बताएंगे पप्पा.
<laughs>
<laughs> पप्पा.
Okay, that's not a problem.
चला,
मित्रांनो, हे खूप जड पण आहे, याला घेऊन आपण जिम पण मारू शकतो.
You are my golden. <laughs> क्या बात है, क्या बात.
हा प्रसंग जो आहे तो कधी बनला ते आम्हाला पण माहिती.
मुलांपेक्षा हां, बोल बोल बोल.
ते सगळं पप्पांनी ब्लॉग मध्ये घेतलंय.
सरप्राईज ब्लॉग होता.
आणि सरप्राईज ब्लॉग एकदम बेस्ट आहे.
सरप्राईज
आपल्या चॅनलचा हा पहिला सरप्राईज ब्लॉग आहे.
असेच सरप्राइझिंग ब्लॉग बनत जाओ अशी माझी इच्छा आहे खूप. <laughs> असेच पप्पा मला सरप्राईज देत राहो.
आई माऊली रेणुका मातेच्या कृपेने थोडे दिवस राहिले, त्यानंतर मज्जाच मज्जा असणार आहे. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व माझ्या ताई व दादांना, माझ्या काकांना, माझ्या सर्वांना आज हा क्षण जो आहे हा आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आहे मित्रांनो.
आणि कोणी कोणी असे सीताफळे पहिल्यांदा एवढे मोठे बघितले हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि कसे लागले तुम्हाला ते पण सांगा.